Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मराठी भाषेतून. तर फ्रेंड्स, आपण daily use english sentences बघत असतो. सो आज आपण 5 इंग्लिश सेंटेन्सेस बघणार आहोत, जे मी आधी मराठीतून लिहून घेतलेले आहेत. तेच सेंटेन्सेस आपण इंग्लिशमधून कसे बोलू शकणार आहात ते बघूया. So our first sentence is शांत रहा. आपण कोणाला म्हणत असतो की शांत रहा, बोलू नको, तर ते आपण इंग्लिशमधून बोलायचं आहे keep silent. Keep silent means शांत रहा. नेक्स्ट is समजलं. आपण कोणाला विचारत असतो की तुला समजलं का, तुला कळलं का, तर एका शब्दात आपण विचारतो की समजलं. तर हे सेंटेन्स आपण इंग्लिशमधून बोलायचं आहे got it. Got it means समजलं. नेक्स्ट is नाही म्हणू नका. कोणाला आपण म्हणत असतो की नाही म्हणू नका. सो हे इंग्लिश मधून येणार आहे don't say. Don't say no means नाही म्हणू नका. हे वाक्य आपण म्हणणार आहोत don't say no. So next is बाटली भर. हे बाटली भर सेंटेन्स आपण इंग्लिश मधून कसं बोलणार आहोत? Fill the bottle means बाटली भर. नेक्स्ट is इकडे लक्ष दे. आपण डेली हे यूज करतच असतो की इकडे लक्ष दे. सो हे इंग्लिश मधून आपण बघणार आहोत focus here. Focus here means इकडे लक्ष दे. सो गाईज, आपण आज 5 डेली इंग्लिश सेंटेन्सेस बघितले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, असेच नवनवीन युजफुल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन जरूर प्रेस करा, ज्यामुळे मला मोटिवेशन मिळते असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. सो व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.